मोदी शाह चले जाओ, BJP मुर्दाबाद, लोकशाही जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
हॅलो.
अरे शिंदे के नाम पे हल्ला बोल, अरे पवार के नाम पे हल्ला बोल, अरे बोल मेरे भैया हल्ला बोल, अरे बोल युवक हल्ला बोल, अरे बोल किसान हल्ला बोल, मनुवाद पे हल्ला बोल, मनुवाद पे हल्ला बोल, मोदी पे हल्ला बोल.
लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा यासाठी लढणारे सोनम वांगचुक यांना हुकुमशाही पद्धतीने तुरुंगात डांबून ठेवल्याच्या निषेधार्थ आज इंडिया आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात दसरा चौकातून करण्यात आली. त्यानंतर पायी हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. तसेच इंडिया आघाडीच्या नेत्यांनी भाजप सरकार विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी इंडिया आघाडीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हा मोर्चा हा इंडिया आघाडीचा मोर्चा आहे.
सरकार
यामध्ये सोनम वांगचुक हे पर्यावरणाधिकारी कार्यकर्ते आहेत.
सोनम
जगाच्या पाठीवर त्यांचं कार्य नोंदलं गेलेलं आहे आणि त्यासारख्या भारतीय जनता पक्षानं आपल्या अर्जेंटामध्ये स्वतंत्र लडाख राज्य ही घोषणा केली होती, पण ती घोषणेचं पूर्तता त्यांनी लोकसभेनंतर केली नाही. म्हणून शांततामय चाललेल्या लढ्यामध्ये सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केली. याचा पहिला आम्ही इंडिया आघाडी आणि MahavikasAghadi च्या वतीने निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर वांगचुक यांची सुटका करावी आणि या देशामध्ये हुकुमशाही जे आणू पाहत आहेत नरेंद्र मोदी याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. त्यामुळे ही लढाई या मोदींच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या फॅसिझमच्या विरुद्ध आहे.
इंडिया आघाडीच्या वतीने आज kolhapur येथे केंद्राच्या मोदी सरकारनं सोनम वांगचुक यांना संविधानातल्या सर्व ज्या तरतुदी आहेत त्या बाजूला ठेवून अटक केलेली आहे आणि ती सुद्धा राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केलेली आहे. सोनम वांगचुक यांनी भाजपनं जे निवडणूक जाहीरनाम्यामध्ये आश्वासनं दिली होती की तुम्हाला लडाखला आम्ही राज्याचा दर्जा देऊ, त्याचबरोबर 6व्या परिशिष्टामध्ये तुमचा समावेश करू, या दोन आश्वासनं दिलेली होती. परंतु ही दोन्ही आश्वासनं भाजपनं आपल्या सवयीप्रमाणे पायदळी तुडवलेली आहेत. मतं घ्यायची आणि सगळी आश्वासनं पायदळी तुडवायची हा गेल्या 11 वर्षामधला भाजपचा इतिहास आहे.
सोनम वांगचूक हे अत्यंत सत्याग्रह करत असताना महात्मा गांधींच्या पावलावर पाऊल ठेवून शांततामय सत्याग्रह करत असताना त्यांना अटक करण्यात आली आणि अटक करून अज्ञात स्थळी त्यांना ठेवण्यात आलं. याबद्दल या देशामध्ये लोकशाहीच्या मार्गानं मागणी करणं, संविधानाची अंमलबजावणी करा अशी मागणी करणं हा देशद्रोह ठरवण्यात आलेला आहे. आणि म्हणून इथून पुढे जो नागरिक, जी संघटना, जो राजकीय पक्ष संविधानाच्या तरतुदींची अंमलबजावणी करा असं म्हणेल त्या प्रत्येकाला या राजद्रोहाच्या आरोपाखाली हे सरकार छळणार आहे. त्याची चुणूक आता आपल्याला दिसलेली आहे. आणि म्हणून जनतेला जागं करण्यासाठी संविधान हे कर्णाला जसं कवचकुंडल होतं तसं संविधान हे सामान्य माणसाला असलेलं कवचकुंडल आहे आणि ते कवचकुंडल काढून घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं मोदी सरकारनं केलेला आहे. सोनम वांगचूक यांची सुटका झाल्याशिवाय भारतातला नागरिक बंद होणार नाही, थांबणार नाही. कोल्हापुरामधली आज सुरू झालेली चळवळ सोनम वांगचूक यांची सुटका झाल्याशिवाय थांबणार नाही, ती तीव्र केली जाईल, हा इशारा आम्ही या निमित्तानं देतो आहोत.
आज या ठिकाणी Congres पक्षाची भूमिका जी इंडिया आघाडीची आहे तीच Congres पक्षाची आहे. यामध्ये सोनम वांगचुकांना जी अटक झालेली आहे, एक शास्त्रज्ञ, त्याचबरोबर एक पर्यावरणवादी, ज्यांनी आजपर्यंत देशसेवेचं काम केलं, देशासाठी आपण काय करू शकतो, सैनिकांच्यासाठी त्यांनी एक पेटंट असा तयार केला की ज्यामध्ये -7 डिग्री टेम्परेचरला सुद्धा तिथं तो माणूस राहू शकतो, अशा पद्धतीचं एक त्यांनी शेड्यूल तयार केलं की ज्यामध्ये त्या जाळीमध्ये राहिल्यानंतर, त्या छोट्याशा घरामध्ये राहिल्यानंतर तो आहे त्या पद्धतीने जगू शकतो, त्याचं माइंड डिस्टर्ब होऊ शकत नाही. अशा पद्धतीचे बरेच शोध त्यांनी लावले. आज तरुणांच्यामध्ये त्यांची एक क्रेज आहे आणि देशाला आदर्श अशा पद्धतीचे सोनम वांगचुक आहेत. आणि त्यांना कशासाठी अटक केली तर 370वां जे कलम आहे, 370वां कलम ज्या दिवशी डिक्लेअर केलं त्या दिवशी या सोनम वांगचुकांनी त्याचं स्वागत केलं. म्हणजे ते कुठल्याही विचारसरणीचे नाहीत, ते डावे नाहीत का ते काँग्रेसवादी नाहीत किंवा आणखीन कुठल्या पक्षाचे नाहीत, पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक सर्वसामान्य नागरिक जो देशाच्यासाठी काम करतो, देशासाठी काम करतो, अशा शास्त्रज्ञाला, अशा पर्यावरणवाद्याला आत टाकण्याचं काम म्हणजे लेह लद्दाख ज्यांनी ज्या वेळेला या आपल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की आम्ही लेह लद्दाखला या ठिकाणी राज्याचा दर्जा देऊ. ते काम फक्त त्यांना आठवण करून देण्यासाठी म्हणून ते उपोषणाला बसले, पण त्यावेळेला त्यांनी त्याच्याकडे साधं लक्षसुद्धा दिलं नाही आणि त्यांना लक्ष न देता त्यांना अटक करण्यासाठी ते आले आणि त्या ठिकाणी गोळीबार केला. त्या गोळीबारामध्ये एक कारगिलमध्ये ज्यांनी स्वतः प्रत्यक्षात युद्धभूमीमध्ये ज्या ठिकाणी सहभाग नोंदवला होता त्या आपल्या सैनिकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. हे असलं दुष्कर्म म्हणजे सैनिकाला मारण्याचं पापसुद्धा या सरकारने केलेलं आहे. हे अत्यंत निषेधार्थ आहे आणि म्हणूनच आज कोल्हापुरातून या मोर्चाची सुरुवात करण्याचं कारण असं आहे, राजर्षी शाहू महाराजांची जी शिकवण आहे त्या शिकवणीच्या अनुषंगानं आपण ही लोकशाही जर टिकवायची असेल तर रस्त्यावर उतरून ह्यांना जाब विचारला पाहिजे. म्हणून आज जाब विचारण्यासाठीच आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.